तुमच्या जीवनातील संकट, दरिद्रता किंवा गरिबी घरात येत असेल तर अगदी तुम्हाला रात्रीची झोपसुद्धा लागत नसेल तर श्री स्वामी समर्थांचा एक मंत्र तुमच्या सर्व समस्या दूर करू शकतात. तो मंत्र कोणता, किती वेळ म्हणायचा, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थांच्या या मंत्रामध्ये इतकी अद्भुत ताकद आहे की त्यांच्या एका उपायानं तुमच्या घरातून अलक्ष्मी काढता पाय घेईल, घरात लक्ष्मीचं आगमन होईल असं म्हटलं जातं. अलक्ष्मी ही माता लक्ष्मीचीच मोठी बहीण आहे आणि जिथे जिथे लक्ष्मी माता जाते तिथे तिथे लक्ष्मीच्या मागे मागे अलक्ष्मीसुद्धा जात असते. आणि म्हणून घरातील काही विशिष्ट गोष्टींमुळे लक्ष्मी काढता पाय घेते आणि त्या घरात पैसा कधीच टिकत नाही आणि अलक्ष्मी सतत वास करत असते. स्वामी समर्थांच्या या मंत्राचा जर तुम्ही जप केलात तर अलक्ष्मीसुद्धा तुमच्या घरातून काढता पाय घेईल आणि निघून जाईल. घरात लक्ष्मीचे आगमन होईल आणि ती नेहमीसाठी तुमच्या घरी स्थायिक होईल. तर ओम नमो विश्वये नमः या मंत्राचा तुम्ही रात्री झोपताना जप केला पाहिजे. असं सांगितलं जातं की या मंत्राचा जप करण्याआधी तो सिद्ध करण्यासाठी देवघरासमोर बसून जप करावा. या मंत्राचा जप आपण करायला सुरुवात करावी आणि साधारणपणे 1000 वेळा या मंत्राचं उच्चारण करावं. त्यानंतर रोज रात्री झोपताना या मंत्राचा जप करावा. 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्ही हा मंत्र जप करू शकता. घरातील सर्वांनी मंत्र जप केला तरी चालेल, मात्र घरातील कर्त्या व्यक्तीने या मंत्राचा 1000 वेळा जप करावा, तेव्हा हा मंत्र सिद्ध होईल. आणि आपण रात्री झोपताना या मंत्राचा जप करावा. त्यानंतर घरातील सर्व व्यक्ती या मंत्राचा जप करू शकतात. रात्री झोपताना या मंत्राचे उच्चारण झाल्यानंतर आपण एक ग्लास पाणी प्यावं आणि नंतर आपण स्वामीचे स्मरण करत झोपी जावं असं सांगितलं जातं. असं म्हणतात श्री स्वामी समर्थांच्या या अत्यंत प्रिय मंत्रात भगवान श्री हरिविष्णूंना प्रसन्न करण्याची ताकद आहे आणि ज्या ठिकाणी श्री विष्णूंच्या नामाचा जप होतो त्या ठिकाणी त्यांची पत्नी माता लक्ष्मीचा वास नेहमी राहतो. या मंत्राचा प्रभाव वाढवण्यासाठी श्री विष्णू सहस्रनामाचा पाठ करण्यासही सांगितला जातो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.